नमस्कार मित्रांनो, आज आपण केळसांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील कार्तिकी फ्रुट्स फार्ममध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी खजूर आणि ड्रॅगन फ्रूट या दोन फळपिकांचा मिश्र पद्धतीने केलेला अनोखा प्रयोग आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी एक 10 वर्षापासून खजूर ड्रॅगन फ्रूटची शेती केली जाते. त्याचबरोबर 5 वर्षापूर्वी इथे आपण खजूरच्या झाडांची लागवड केलेली आहे. बरही जातीच्या खजूर झाडांची लागवड आपण केलेली आहे. जर क्वालिटी वगैरे जर पाहिली तर एकदम उच्च दर्जाची फळं आपल्या झाडाला निघालेली आहेत. त्याचबरोबर अतिशय रसदार आणि चवीलाही अतिशय गोड अशी ही फळे आहेत. साधारणतः एका घडाचे वजन 20 किलोपर्यंत आहे, काही घडांचे वजन 25 किलोपर्यंत पण आहे. आणि एका एका झाडावरती असे 10, 8, 12 असे घड लागलेले आहेत. खजूर शेती हे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगला प्रयोग राहील, ज्यातून शेतकऱ्यांना हमखास असं उत्पन्न मिळेल. आपल्या महाराष्ट्रामध्ये खजूर शेती करत असताना कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. आपला हा जो माल आहे हा हार्वेस्टिंगला साधारणतः एक महिनाभरापूर्वीपासून सुरू झालेला आहे. या घडांमधील जवळपास 70% खजूर आपण तोडून मार्केटला नेलेले आहे. तरी पण या घडामध्ये 5 ते 7 किलो आणखी बाकी आहे. आणि असे या झाडावरती 5, 7, 8, 10 असे बंचेस फळांचे लागलेले आहेत. आणि अतिशय उच्च दर्जाची आणि अतिशय चांगल्या गुणवत्तेची खजूर आपल्या इकडे पिकत आहे. सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने अशा फळपिकांचा अवलंब करावा किंवा अशी फळपिकं आपल्या बागेमध्ये लावावी, जेणेकरून आपल्याला हमखास असे उत्पन्न मिळेल. आणि आपण हा मिश्र प्रयोग केल्यामुळे या ठिकाणीच आपली जुनी ड्रॅगन फ्रूटची बाग होती, आपण नवीन व्हरायटीची लागवड केलेली आहे. ड्रॅगनच्या शेतीतून पण आपल्याला 5-6 लाख रुपये एकरी, त्याचबरोबर त्याच शेतामध्ये आपण हा जो खजूरचा प्रयोग केलेला आहे यामधूनही आपल्याला एकरी 8 ते 10 लाख रुपये मिळतील. कमी क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं उत्पन्न आपल्याला कसं मिळवायचं असेल तर अशा प्रकारचे नवनवीन प्रयोग करून आपण आपल्या शेतीमधून भरघोस असं उत्पन्न घेऊ शकतो. शेतकऱ्यांनी अशा नवनवीन प्रयोगांचा अवलंब करून आपली शेती फुलवावी, जेणेकरून आपले जीवनमान सुधारेल आणि आपल्याला 2 रुपये चांगले मिळतील. शक्यतो नवीन प्रयोग करत असताना नवीन आपल्याला पैसे देणारे जे काही फळपिकं आहेत यांचाच अवलंब करावा. त्यासाठी खजूर हे अतिशय उत्तम फळपीक आहे. धन्यवाद.
कसा आहे माल? एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी. एका घडाचं वजन आहे 20 ते 25 किलो. मार्केटला कुठेतरी असे क्वालिटी नाही आणि साईज पण नाही.
बरोबर आहे.